नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र जमवण्याकरिता Digras तहसीलवर महिलांची अफाट गर्दी. तर प्रत्येक गावात संबंधित कागदपत्रे मिळणार असल्याचे तहसीलदार Digras यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा होताच व पंधरा जुलै ही ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असल्याचे काल दिनांक एक व आज दिनांक दोन जुलै रोजी तहसील कार्यालय Digras येथे हजारो महिलांनी गर्दी केली. उत्पन्नाचा दाखला व अधिवास प्रमाणपत्र मिळवण्याकरिता हजारो महिला धडपड करीत आहेत. आपल्या अशिक्षितपणामुळे किंवा आपल्याला पंधराशे रुपये मिळणार नाहीत म्हणून अधिवास दाखला मिळालाच पाहिजे याकरिता महिला धडपड करताना दिसतात. परंतु शासनाच्या परिपत्रकामध्ये महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असा उल्लेख असल्याने तुमच्याकडे जन्म दाखला असल्यास अधिवास आवश्यक नाही आहे. तसेच Digrasचे तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपण ज्या गावचे आहात त्याच गावात कॅम्प घेऊन त्याच ठिकाणी कागदपत्रे देणार असल्याचे सांगितल्याने नागरिकांना तहसील कार्यालय Digras येथे गर्दी करू नये असे आवाहन केले आहे.
हां, तर मागच्या दोन दिवसापासून काल आणि आज बऱ्यापैकी आपल्या तहसील कार्यालयाला खूप महिलांनी गर्दी केलेली आहे. तर आपल्याकडून जे दिले जाणारे दाखले आहेत त्याच्यात आपण देतो उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास किंवा अधिवास डोमासाईल सर्टिफिकेट असे आपण दोन कागदपत्र आपल्या विभागाशी संबंधित आहेत. लोकांना होणाऱ्या अडचणी बघून आणि होणारी गर्दी टाळण्यासाठी आपण ह्या दोन दाखले त्यांच्या त्यांच्या स्तरावरच आपण उपलब्ध करून देण्याचा नियोजन करतो आहोत. तर आपल्याकडे जेवढे सी एस सी केंद्र आहेत त्यांची संख्या बघून आपली आपल्या तालुक्यामध्ये टोटल गाव आहेत ब्याऐंशी, तर प्रत्येक गावाचं एक तारीख आपण नियोजित करू, कुठल्या तारखेला कुठल्या गावामध्ये त्याचा कॅम्प लागणार आहे. म्हणजे ग्राम आपलं जे पंचायतचं जे कार्यालय आहे, ग्रामसेवक कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपण तो कॅम्प आयोजित करून जे कोणी महिला आहेत त्यांना तिथल्या तिथंच हे दोन सर्टिफिकेट उपलब्ध करून देणार आहोत. आणि बाकी राहिला ऑनलाईन सुविधा ह्या फॉर्म भरण्यासाठी, तरी अद्याप अजून ऑनलाईन अजून चालू झालेलं नाही. तर त्या संबंधात संबंधित गटविकास अधिकारी आणि ह्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर जिथं ग्रामसेविका वगैरे वगैरे आहेत त्यांच्या थ्रूच हे फॉर्म वगैरे ऑनलाईन भरून घेणार आहोत आपण. तर अजून ते ऑनलाईन अजून चालू झालेलं नाही, त्यामुळे त्याची प्रक्रिया अजून थांब बाकी आहे. तोपर्यंत प्रश्न आहे कागदपत्र, हे दोन कागदपत्र गोळा करण्यासाठी, तर ते संबंधित गावामध्ये आपण तसं तिथंच उपलब्ध करून देण्याची सुविधा उपलब्ध करून देत आहोत.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.